नमस्कार मित्रांनो, परीच्या बड्डेचं डेकोरेशनची तयारी चालू आहे आपली. तर आता करतोय काहीतरी पुष्ट, बघू सक्सेस होत आहे का नाही. हा, पूर्ण झाल्यानंतर पुन्हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तोपर्यंत बाय.
ठेवू दे साईडला याला.
मित्रांनो, हे आपण आहे ना परिणाम काढले लाइटिंग मध्ये, बघू सक्सेस होत आहे का नाही. चांगलं दिसलं तर ठेवायचं, नाही तर मग जाऊ द्या. मित्रांनो, फायनली काही परिणाम आपण बनवलंय. उद्या परीचा बर्थडे आहे म्हणून. कसं वाटतंय नक्की सांगा. थोडंफार चुकलं असलं तर जाऊन द्या आता काय. मित्रांनो, काय हे ना आपण लाइटिंग मध्ये परिणाम काढलंय, सक्सेस झालंय. ते कॅमेऱ्यात काही एवढं खास दिसत नाही. फोटो टाकतो शेवटला व्हिडिओचे, बघा कसं दिसतंय.